ब्रेकनंतर एक महत्त्वाची आणि सविस्तर बातमी पाहूया, ती म्हणजे आकाशातला सूर्य आता तुम्हाला बघायला मिळेल की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. याचं कारण म्हणजे सूर्याचा एक मोठा भाग तुटल्याचा धक्कादायक व्हिडिओ पाहून सगळ्यांनाच धडकी भरली आहे. सूर्याचा मोठा भाग तुटल्यानं सगळ्यांचाच जीव धोक्यात येऊ शकतो.
आणि टेलिकम्युनिकेशन म्हणजे उपग्रह जे पाठवलेले आहेत आपण आणि स्पेसमध्ये हे लो अर्थ ऑर्बिटवर फिरणारे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, सॅटेलाइट्स जे आहेत आणि ह्या सगळ्यावर परत पृथ्वीवरची इलेक्ट्रिसिटी म्हणजे वीज जी आहे आपल्याला सगळ्या माणसांना लागते, त्याचा ग्रीड फेल्युअर पण होऊ शकतो.
पृथ्वीचं अस्तित्व धोक्यात आणणाऱ्या या बातमीमुळे जगभरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सूर्याच्या पृष्ठभागाचा मोठा भाग तुटल्यानं उत्तर ध्रुवाभोवती चक्राकार वावटळ निर्माण झाल्याचं व्हिडिओत स्पष्टपणे बघायला मिळतंय. सूर्याचा मोठा भाग तुटल्याचा पृथ्वीवर काय परिणाम होईल याचा अंदाज आता शास्त्रज्ञ लावताना दिसतायत. अंतराळ हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या तमिथा स्कोप यांनी हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलाय. त्यामध्ये सौर प्लाझ्माचा एक मोठा फिलामेंट सूर्याच्या पृष्ठभागापासून बाजूला जात असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. सूर्याच्या उत्तर ध्रुवाजवळ वावटळ उठल्याचं व्हिडिओ स्पष्टपणे पाहायला मिळतंय. शास्त्रज्ञांनी याआधी सूर्यापासून काही भाग फुटताना पाहिलेले असले तरी ध्रुवीय वावटळी निर्माण होताना त्यांनी पहिल्यांदाच पाहिलंय. पहिल्यांदाच दिसत असलेलं हे आक्रीत सर्व जगावर मोठं संकट असल्याची चाहूल देत आहे. घटनेचे पृथ्वीवर काय परिणाम होतील याचा अंदाज लावण्यात येतोय. सूर्याच्या पृष्ठभागावर काही महत्त्वाची घटना घडली तर त्याचा परिणाम पृथ्वीवर होत असल्याचं दिसून येतंय. Bureau report, news eighteen Lokmat.
आता पुढची बातमी रायगड जिल्ह्यातून आहे. तिथे अलिबाग तालुक्यातील रेवदंडा इथे बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी देवलांडा चौल बैलगाडी मित्रमंडळाच्या वतीनं बैलगाडा आणि घोडागाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी लोकांनी तिथे गर्दी केली होती.